आतापर्यंतच्या भागामध्ये आपण ए पर्यंत शिकलो आणि हे अक्षरगट झाले आपले कोणकोणते रे? क, म, ल, घ, र, ब, न, स, प, त आणि स, ळ, ह, झ. आणि या अक्षरगटांबरोबर कोणकोणते स्वर झाले तर आपले स्वर आ, कोणकोणते स्वर झाले? आ, आ म्हणजे काना, ई, ई, उ, उ आणि ए, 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 सॉरी ए. आता आजच्या अक्षरगटामध्ये आपल्याला आणखीन काही नवीन अक्षर आणि एच्या पुढचा स्वर आपल्याला पाहायचा आहे. मग कोणकोणते आजचे अक्षरगट? तर बघा, द, ड, व, ग आणि ऐ हे अक्षरगट आहेत आजचे. सगळ्यांनी लक्ष द्यायचं, तुम्ही दोघींनी जास्त द्यायचं. तर बघा, आता द कसं काढायचे ते सगळ्यांनी लक्ष द्या. तुम्हाला पाठीमागं पण सांगितले, तुम्ही काय करतात, मी सांगितल्यासारखे स्ट्रोक काढत नाही आणि मग तुम्ही चुकीचे स्ट्रोक काढता.
असं करायचं असं. आधी काय मॅडम आधी बारकी छोटी असं करतो
किती पण शिकवलं तरी काय विद्यार्थी काय करतात, आपल्या मनानं स्ट्रोक काढायचे बघतात. तसं नाही करायचं. आम्ही ज्याप्रमाणे स्ट्रोक शिकवले त्याप्रमाणे तुमचं ते अक्षर आलं पाहिजे. तर बघा, आता पहिलं अक्षर कोणतं शिकवायचं आपल्याला? द. कोणतं शिकवायचं रे? द. बघा, ही अशी उभी रेषा, हे रेषा असते आपल्या प्रत्येकाच्या वहीला, त्या वहीला चिटकून अशी उभी रेषा ओढायची. आणि काय करायचं परत? हे असं करायचं, ट सारखं. काय करायचंय? ट सारखं करायचंय. हा झाला एक भाग. हा किती झाला? एक नंबरचा. पुन्हा दोन नंबरला काय करायचंय? हे असं करायचं. आणि तीन नंबरला डोक्यावर रेष. मराठी लेखनामध्ये डोक्यावर रेष ओढणं खूप महत्वाचं असतं. लक्षात आलं? काही विद्यार्थी रेषा ओढत नाही स्टाईल म्हणून, किंवा काही विद्यार्थी या रेषेच्या खाली लिहायचं बघतात. तसं करायचं नाही. आपण दिलेल्या रेषेवरच लिहायचं आणि सगळं अक्षर झालं पूर्ण की मग त्याच्या डोक्यावर रेष ओढायला विसरायचं नाही. बघा, समजलं का द कसं काढलं? बघा, हा एक नंबरचा भाग इथपर्यंतचा, दोन आणि ही तीन नंबरला डोक्यावर रेष. ह्याला काय म्हणायचं रे? द. म्हणा, द, द, द. हा, आता दुसरा अक्षर आहे बघा, उभी रेष ओढायची.
1, 2 आणि डोक्यावर रेष 3 नंबरला. कळालं? बघा 1, 2 आणि डोक्यावर रेष 3 नंबरला. हे कोणतं अक्षर आहे? ड. कोणतं रे अक्षर? ड म्हणा. आणि हे द आणि हे ड. आता त्यानंतर आहे द झालं, ड झालं आणि नंतर आहे व. बघा व कसं काढायचं का? 1, मयूर लक्ष नाही तुझं. उभी रेषा 2 आणि डोक्यावर रेषा 3. कळालं? बघा 1, 2, 3.
2 3.
कळालं का? काही विद्यार्थी किती पण शिकवलं तरी कोण उभी रेषा आधी ओढतं, ओढतात की नाही? तसं नाही, परत असं करतात मग उलट. तसं नाही. हसा बहीण हसायला लागली लातूरून आलेली. काय नाव आहे तिचं? धनश्री. करते की नाही तू असं? हसायली म्हणजे करतीस तू. तसं नाही करायचं. कसं शिकवलंय? 1, 2, 3 असं जसं शिकवलंय शिक्षकांनी तसं ते शिकायचं असतं आपण आणि लक्षात ठेवायचं असतं. एकदा शिकलं की विसरून जायचं नाही किंवा आपल्या हाताला जसं सवय लागली तसं लिहायचं नाही. हे झालं व. आता बघा ग काढायचंय आपल्याला. काय करायचंय? ग. बघा ग ला कसं करायचं? का 1, 2, 3. सोपं आहे की नाही? 1, 2, 3. 1 नंबरला जे काढलं तेच काढायचं तुम्ही सुद्धा. 2 नंबरला रेष ओढायची आणि 3 नंबरला डोक्यावर रेष. बघा कोणकोणते अक्षर झाले म्हणा एकदा. द, ड, व आणि ग. नंतर आहे ह्या ए च्या पुढचा स्वर कोणता रे? आई.
I
ए हा स्वर आहे तो काय आहे? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए. हा स्वर असतो. हा स्वर आपल्याला या व्यंजनामध्ये मिळवायचा असतो. बघा क मध्ये आ मिळवला की त्याचा का होतो, क मध्ये ए मिळवला की त्याचा के होतो. हा स्वर मिळवायचा असतो आपल्याला त्या ह्याच्यात. जसं आपण इंग्रजीमध्ये 5 स्वर पाहिले ए, ई, I, O, U, हे बाकीच्या व्यंजनामध्ये मिळवायचे आपल्याला. तसं हे मराठीमध्ये 14 स्वर, आधी 12 स्वर होते आणि नंतर 2 वाढवले. कोणकोणते रे? ॲ आणि अ. पहिले पण होते ॲ आणि अ, पण त्यांचा स्वरामध्ये समावेश नव्हता. आता ते स्वरामध्ये घेतले. म्हणजे आता बघा नवीन बाराखडीच्या पुस्तकात 14 खडी म्हणतात, 12 खडी नसते बघा. आणि जे जुने पुस्तक आहेत बालमित्रचे त्याच्यामध्ये काय म्हटले? 12 खडी. आणि जे नवीन पुस्तक आहे त्याच्यामध्ये 14 खडी म्हणतात.
आणखीन पण बरेच बरेच घेत बरेच म्हणजे घेत 14 कडी म्हणून सांगत नाही, 12 कडीच म्हणतात, कारण की सवय लागलेली असते पहिली 12 कडी, 12 कडी लिहून आण असं म्हणतो की नाही. पण ते आता काय आहे नवीन 14 कडी, त्या स्वर किती 14 आहेत म्हणून 14 कडी आहे. मग हे स्वर आपल्याला व्यंजनामध्ये मिळवायचे असतात. क मध्ये ई मिळवला की काय त्याचा झाला, की झाला त्याचा. क मध्ये उ मिळवला की कु झाला. तसं आता आपल्याला एच्या पुढचा स्वर शिकायचा आहे. मग कोणता आहे तो स्वर? आई. ए आणि अ आपण शेवटी घेणार आहोत. ए आणि अ कधी घेऊ आपण? आहा आहा झाल्यावर ते शेवटी घेऊ आपण. बघा आता आई आई आपल्याला करायचंय, कसं काढायचं रे आई? लक्ष द्या बघा, एक. बघा आई कसं काढायचं आहे, उभी रेष, हा एक झाला, इथून हा 2, हा 3 नंबर, पुन्हा डोक्यावर रेष आणि शेवटी मग हे असं करायचं. बघा इथपर्यंत 1 नंबर, 2, 3, डोक्यावर रेष 4 आणि मात्रा 5. काय लागतं? परत दाखवते काढून तुम्हाला. 1, 2, 3, 4, 5. कळाला? कसं कसं काढला हे सांगा आता परत. 1, 2, 3, 4, 5.
1, 2, 3, 4, 5.
लक्षात राहिला स्ट्रोक सगळ्यांच्या?
हो. हो.
मग कोणता आहे? याला काय म्हणायचं? आई. आई म्हणायचं. काय म्हणायचं? आई. आई कसं तयार झाला रे? अ अधिक ई मिळून आई तयार झालेला. मग आई म्हणजे किती मात्रे रे?
2 मात्रे.
2 मात्रे. आई म्हणजे किती मात्रे?
2.
2 मात्रे. आणि ए म्हणजे 1 मात्रा. ए म्हणजे 1 मात्रा आणि आई म्हणजे 2 मात्रे. बघा आपण या शिकवलेल्या अक्षरामध्ये आपल्याला आई स्वर मिळवायचा आणि त्याचं वाचन करायचंय. बघा क मध्ये आई मिळवला, कसं काय झालं ते? कै. क ई नाही म्हणायचं, कै. क ई असं नाही म्हणायचं, कै. क अधिक आई बरोबर कै झाला. तर आता आपल्याला काय करायचं, ह्या शिकवलेल्या सगळ्या अक्षरगटांना आई स्वर मिळवायचा आहे आणि त्याचं आपल्याला लेखन आणि वाचन करायचंय. तर बघा आता सगळ्यांनी लेखन एकदम मोठ्यानं न म्हणता हळू आवाजामध्ये सांगायचं मला. बघा क वर 2 मात्रे कै. परत सांगा, म वर 2 मात्रे मै, ल वर 2 मात्रे ल वर 2 मात्रे लई, घ वर 2 मात्रे हा, जास्त नाही ओरडायचं. रवर दोन मात्रे रई, बवर दोन मात्रे बै, नवर दोन मात्रे नई, सवर दोन मात्रे सई, पवर दोन मात्रे पै, तवर दोन मात्रे तई, चवर दोन मात्रे चई. हा, नंतर हा ळवर दोन मात्रे ओळीने सांगा हे. हवर दोन मात्रे हई, झवर दोन मात्रे झई. आवर. आता झालं, हे पुढचे स्वर आहेत, त्याच्यामध्ये नसेल स्वर मिळवायचे. हाच स्वर आहे ना, बरोबर आहे. आ म्हणजे काना, ई म्हणजे पहिली वेलांटी, ई म्हणजे दुसरी वेलांटी, उ म्हणजे पहिला उकार, उ म्हणजे दुसरा उकार, ए म्हणजे एक मात्रा आणि आई म्हणजे दोन मात्रे. ते नसते त्याच्यात, ते त्याच्यामध्ये दुसरे स्वर किंवा दुसरं काही मिसळायचं नसते. व्यंजनामध्ये आपल्याला स्वर मिळवायचे असतात. समजलं का? समजलं इथपर्यंत भाग. आता बघा सगळ्यांनी माझ्या पाठीमागं हे एकदा वाचन करायचे. बघा आता सुरुवातीला शिकताना सांगितले आपल्याला दोन मात्रे म्हणून वाचायचे. एकदा सुरुवातीला एक दोनदा प्रॅक्टिस केली की नंतर मग दोन मात्रे दिसले की काय म्हणायचं, कै खै गई म्हणायचं. आणि शिकताना मात्र सुरुवातीला म्हणायचं माझ्या मागे म्हणा, कवर दोन मात्रे कै, मवर दोन मात्रे मै, लवर दोन मात्रे लई, घवर दोन मात्रे घई, रवर दोन मात्रे रई, बवर दोन मात्रे बै, नवर दोन मात्रे नई, सवर दोन मात्रे सई, पवर दोन मात्रे पै, तवर दोन मात्रे तै, चवर दोन मात्रे चै, ळवर दोन मात्रे ळई, हवर दोन मात्रे हई आणि झवर दोन मात्रे झई. हे झाले पाठीमागे शिकवलेले अक्षरगट. आता आजचे अक्षरगट राहिले, बरोबर आहे? ते राहिले की आता आता सांगा बर. दवर दोन मात्रे दई, हा डवर दोन मात्रे दई, हा वर दोन मात्रे वई, गवर दोन मात्रे गई. हा म्हणा परत, दवर दोन मात्रे दई, डवर दोन मात्रे डई, ववर दोन मात्रे वई, गवर मात्रे कै. समजलं? असं एक सुरुवातीला एक दोनदाच म्हणायचं आणि नंतर मग आपल्याला प्रॅक्टिस झाली की आपल्याला कळतो मात्रा. आता वेलांटी कळते का? आता परत सांगा बर, काना कसा असतो रे? अक्षराच्या समोर एक रेष असते, त्याला काना म्हणायचं. मग सगळ्यांना दिसते की नाही रेष? मग तो कानाच समजायचा. अक्षराच्या समोर जी रेष असते अशी, तो कानाच असतो. आणि तो काना मग वाचायचा, क काना कला काना का, कला काना का, असं सुरुवातीला म्हणायचं. आणि शब्द वाचताना काय म्हणायचं? काना रेष दिसली की का, म्हणजे तुम्हाला पटकन वाचलं. आणि आणखीन एक सांगते, नवीन आपण शिकताना ज्यावेळेस आपल्याला या अक्षरांचं चांगलं वाचन आलं, लक्ष द्या, हे अक्षर चांगलं वाचायला येतील आपल्याला, तेव्हाच आपलं वाचन फास्ट येतं. आता धनश्री शांत बस, इकडे बघा रे, बघा आता हा शब्द आहे का व ळा. आता हे नवीन वाचताना बघा मुलं काय करतात, कलाकाना का थांबतात थोडस, पुन्हा व ळला काना ळा, ते मागचं ला म्हणेपर्यंत मागचं व आणि का गेलं उडत होते की नाही नवीन शिकताना. मग त्याच्यासाठी आपल्याला ह्याचं वाचन चांगलं आलं पाहिजे. हे जे अक्षर आहेत क ते ज्ञ पर्यंतचे, त्या अक्षरांचा चांगला सराव झाला पाहिजे. जे अक्षरगट शिकवले त्याचं चांगलं वाचन आलं पाहिजे, तुम्हाला खडखड वाचता आलं पाहिजे. आणि मग काय होतं त्यावेळेस हे वाचायला येते चांगलं शब्द. मग आता बघा, आता कच्या पुढे रेष दिसायली की नाही, का म्हणायचं त्याला, काय म्हणायचं? का. पटकन का व येते तुम्हाला, का व ळा, कावळा. तुम्ही काय करता, का थोडस थांबता, ते पुढचं अक्षर पटकन उचलायचं असतं. मग हे कधी येते रे आपल्याला? चांगल्या सरावाने येते, सरावाने येते. खूप सराव केला, सारखं वाचन केलं तरच ते येत असते. कळालं? हा बघा, तुम्ही पहिलीमध्ये ज्यावेळेस आलतात त्यावेळेस कसं होतं वाचन तुमचं, आणि आता कसं आहे वाचन, आहे की नाही? हे कशाने येत असते? सरावाने येत असते. म्हणून सराव करायचा, ह्याचा सराव करायचा भरपूर, सारखं वाच. तुम्ही जे मागे राहिले त्या दोघी जणी, तुम्ही सारखं वाचन करा. तुम्ही जोवर सराव करत नाही तोवर तुम्हाला येत नाही. नुसतं शाळेत शिकवलं आणि घरी काहीच केलं नाही, मग नाही येत लवकर, बरं का? म्हणून आज घरी गेल्यानंतर, आजच नाही तर दररोजच हे अक्षरगटांचे सारखं वाचन करायचं. उद्या सुट्टी आहे आणि मग मला सोमवारी आल्यावर हे परत सगळं वाचून दाखवायचं चांगलं. आता एकदा परत माझ्या मागे सगळे म्हणा बघा, कै मै लई घई रई बै नई सई पै तै चै.
ळई, हई, झई, दै, डै, वै, गै.
ळई, हई, झई, दै, डै, वै, गै.
समजलं?
हो.
आता घरी गेलं तू वाचून दाखवते का ग? वाच एकदा. हा.
कै, मै, लै, घै, रै, बै, नै, सै, पै, तै, चै, सै, ळै, है, जै, दै, डै, वै, गै.
सई. हा. हा. हा, ते काय रे, झई म्हणायचं त्याला, जई नाही, झई. हा, तू वाचून दाखव बघ.
कै, खै, मै, लै, घै, रै, बै, लै, नै, सै, बै, तै, जै, ळै, है, झै, दै, टै, दै, गै.
तुम्ही नका सांगू. हा. नाही, तुम्ही नाही सांगू तिला. हा, तिला येते वाचायला, शिकली आता वाचायला. हा. डई, हे
वै, बै, गै.
गई. हा, चुकायला लागलं थोडंसं, आणखी प्रॅक्टिस कर आज घरी. हा, तर आता सगळ्यांनी काय करायचं, हे कै मै आहे का आणि हे आई, आई, हे प्रत्येक अक्षर ओळ भरून लिहून आणायचं घरून. आता एकदा लिहून घ्या आईपासून, आणि हे पण आणायचं द ड व ग, हे पण एक एक ओळ भरून लिहून आणायचं. घ्या लिहून.